नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. होय मी इच्छुक. अल्पावधीतच हा कार्यक्रम P C M C न्यूजच्या माध्यमातून इतका लोकप्रिय झाला की अनेक इच्छुक उमेदवार आपल्या इथे येऊन प्रत्यक्षात आपली भूमिका मांडतात, आपलं व्हिजन मांडतात आणि होय मी इच्छुक असं पूर्णपणे विश्वासानं सांगतात. इतकंच नव्हे, माझ्या प्रभागात मी काय सुधारणा करू शकते, मी काय सुधारणा करू शकतो, या दोन्ही गोष्टींवर अर्थातच पुरुष असो वा स्त्री प्रत्येक उमेदवार आपला भर देतात आणि प्रभाग उत्तमरित्या कसा होईल, त्याचा विकास कसा होईल याचं धोरण देखील या ठिकाणी स्पष्ट करतात. अशाच एक महिला उमेदवार या ठिकाणी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. अर्थातच आपण त्यांचं व्हिजन ऐकून घेणार आहोत. ते कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहेत, ते कोणत्या प्रभागातून इच्छुक आहेत, त्यांच्या प्रभागातल्या समस्या काय आहेत आणि नेमकी त्यांची भूमिका काय आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत Mrunal Hake. मृणालताई, आपलं P C M C न्यूजच्या होय मी इच्छुक या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
धन्यवाद. जय महाराष्ट्र. मी मी मृणाल निलेश हाके, प्रभाग क्रमांक तीस, फुगेवाडी, दापोडी, कासरवाडी या प्रभागातून इच्छुक आहे उमेदवार.
जय महाराष्ट्र. बर, कोणत्या पक्षाकडून आपण इच्छुक आहात?
शिवसेना शिंदे गट.
बर, शिवसेना शिंदे गट म्हटलं की अर्थातच एकनाथ शिंदे हे नाव पुढे येतं, ज्यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ म्हणतो ना, म्हणजे महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे, कॉमन मॅन. ते स्वतःहूनच म्हणतात की मी कॉमन मॅन आहे आणि आता ते डी सी एम असले तरी म्हणतात की मी डेडिकेटेड कॉमन मॅन आहे.
हो.
आणि अशा अशा पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवताय, अर्थातच त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मला आता इतकंच म्हणायचं की तुमचा या पक्षाशी संबंध कसा काय आला, कशी म्हणजे याच पक्षातून तिकीट लढवण्याची इच्छा काय झाली?
शिवसेना म्हणलं तर आमच्या घरामध्ये सासऱ्यांची, त्यांनी सुरुवात शिवसेनेची केली.
बर,
बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली फुगेवाडीमध्ये त्यांनी आपल्या शाखेचं उद्घाटन केलं, त्यांच्या हस्ते आपल्या शाखेचं उद्घाटन झालं.
वा, म्हणजे स्वतः हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यावेळी आले होते.
त्यांनी हो त्यांनी स्वतः उद्घाटन केलं. त्याच्यानंतर सासऱ्यांनी शिवसेनेचं भरपूर कार्य केलं.
बर
शिवसेनेच्या भरपूर केसेसही त्यांनी अंगावर घेतलेल्या आहेत.
बर बर
चुलत सासऱ्यांनी देखील तेच केलंय. आणि आता हो हो तुकाराम हाके विभाग प्रमुख.
अच्छा, म्हणजे जे विभाग प्रमुख होते तुकाराम हाके. ओके ओके ओके
आणि आता त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून माझे जे पती आहेत निलेश हाके, ते देखील शिवसेनेचंच काम करतायत. फुगेवाडी, दापोडी, कासरवाडी या प्रभागात कट्टर शिवसैनिक जर म्हणलं निष्ठावंत तर पहिलं नाव आमचं हाके घराचं येतं.
बर,
आणि मला हा वारसा लाभला आहे तो सासरीच.
अच्छा. मग आता ही पक्षफुटीनंतर म्हणजे जे दोन पक्ष झाले, मग अर्थात एकनाथ शिंदे शिवसेनेचे पक्षाध्यक्ष बनले म्हणजे, आणि मग आता त्याच माध्यमातून तुम्ही आता पुढचा सगळा हा प्रवास सुरू केलेला आहे. तर आता निलेश हाके यांच्याकडे शिवसेनेचं जे युवा सेना शहर संघटक हे पद आहे पिंपरी चिंचवडचं, तर त्या माध्यमातून जी कामं आहेत ते जे गोरगरिबांसाठी झटतात किंवा अर्थातच शिवसेनेचं एक स्लोगनच आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण. तर अशा अनेक केसेस, अशा अनेक गोष्टी तुम्ही पाहत असाल की ते जी काही कामं करतात त्या कामांच्या मधूनच कदाचित तुम्हाला अशी प्रेरणा मिळाली का की आपण आता या देखील पक्षाकडून आपण उभं राहिलं पाहिजे, आपण स्वतः उतरलं पाहिजे?
नक्कीच. एकनाथ शिंदेंचं जे आहे ते संवेदनशील व्यक्तिमत्व आहे आणि आपल्याला स सध्या गरज आहे ती याच व्यक्तिमत्वाची.
बर, बरोबर.
आणि माझ्या पतींचं जर सांगितलं तर रात्री दोनला फोन येऊ देत, पहाटे पाचला फोन येऊ देत, घरात कुठल्याही समस्या असू दे, वाद असू देत, पण ते पहिलं ते काम करून येणार. आता आमच्या प्रभागामध्ये कसं आहे, एकतर लोकांच्या माफक अपेक्षा असतात, रस्ते म्हणा, लाईट्स म्हणा किंवा खड्डे बुजवण्याचं काम हे तर आपण प्रशासनामार्फतही करून घेऊ शकतो सारथी ॲपद्वारे वगैरे. आता तेवढी सुशिक्षित लोक झालेली आहेत. पण लोकांची जी अपेक्षा आहे आजच्या नगरसेवकाकडनं की नगरसेवक हा सामान्य जनता आणि नगरपालिका यातला दुवा पाहिजे, त्यांनी आपल्या कुठल्याही अडीअडचणीला आपल्याकडे स्वतःहून आलं पाहिजे, हीच त्यांची माफक अपेक्षा आहे आत्ताच्या जनतेची.
बरोबर.
आणि माझे पती त्याला पूर्णपणे त्यांच्या अपेक्षांमध्ये बसतात. कारण रात्री दोन वाजता फोन येऊ दे, पहाटे पाच वाजता फोन येऊ दे, कुणाला I C U लागू देत, लहान बाळाला एन I C U लागू देत, ते प्रथमतः वाय सी एम मध्ये हजर असतात त्या लोकांसाठी.
अच्छा.
कोणताही नगरसेवक आजपर्यंत कार्यकर्त्यांची भांडण असू दे, त्यांचे प्रॉब्लेम्स असू दे, त्यासाठी कधीच चौकीत गेलेला नाहीये. पण माझे मिस्टर एक प्रकारे त्यांची चौकी म्हणजे एक सासरवाडीच झाली. ते घरी कमी आणि चौकीत मुलं लोकांच्या जास्त असतायत.
<laughs> बर, म्हणजे सासरवाडीतच जास्त असं म्हणायचं. बर, मला एक आणखी एक प्रश्न असा तुम्हाला विचारावासा वाटतो की मावळचे खासदार श्रीरंग बारणे, अर्थातच त्यांच्याशी तर निलेश हाकेजींचा यांचा कंटिन्यू संपर्क येत असेल, कारण की इथल्या ज्या काही अडीअडचणी आहेत प्रभागातल्या असतील किंवा आणखी ते स्वतः संघटक आहेत युवा सेनेचे, तर त्या दृष्टिकोनातून आप्पांचं मार्गदर्शन पण त्यांना लाभत असेल, ते तुम्ही कधी जवळून पाहिलंय?
नक्कीच. आप बरोबर. आप्पांचं मार्गदर्शन हे त्यांना नेहमीच लाभलेलं आहे. कुठलेही प्रसंग असू देत, आप्पांनीही त्यांचा वेळोवेळी म्हणजे एक प्रकारे खासदार आणि कार्यकर्त्याचा फोन उचलणं ही एक खूप महत्वाची गोष्ट आहे.
बर बर,
त्यांना कधीही फोन करू देत, ते नक्की फोन उचलतात आणि मदत करतात. लोकांच्या दुसऱ्या तुमच्याकडनं अपेक्षा नाहीयेत की तुम्ही आमचे घरगुती प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे, पैशांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे, या अपेक्षा नाहीयेत नागरिकांच्या. पण केवळ तुम्ही आम्हाला वेळ द्यावा, फोन करावा, आमच्यासाठी यावं, एवढीच त्यांची माफक अपेक्षा आहे आणि ती खासदार आप्पा बारणे नक्कीच पूर्ण करतात.
नक्कीच. तुम्ही आता राजकारणात पहिलं पहिलं पाऊल टाकताय आणि इच्छुक आहात तुम्ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून.
हो.
मुळात मला एक असा प्रश्न पडतो की जी दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी हा जो प्रभाग आहे किंवा हा परिसर आहे याच्यामध्ये स्लम एरिया पण येतो आणि मग अशा ठिकाणी जिथे स्लम एरिया आला की अर्थातच समस्या असणारच, सुविधांचा अभाव असणारच आणि ज्या परिसरात तुम्ही आत्ता राहता त्या ठिकाणी तुम्हाला अशा अनेक तुमच्या मैत्रिणी किंवा आणखी या संघटनेच्या माध्यमातून ज्या काही ओळखीच्या झालेल्या असतील स्त्रिया, त्यांच्याकडून निश्चितच अशा अनेक समस्या तुमच्या कानी पडत असतील.
हो.
तर मग अशी कोणती एखादी समस्या आहे जी समस्या ऐकल्यानंतर मग अक्षरशः आपण म्हणतो ना की तळपायाच्या मस्तकात गेले आणि आता मला स्वतःच राजकारणात उतरावं लागेल आणि काम करावं लागेल.
नक्कीच येतात. अशी घटना आत्ता प्रचारात जेव्हा आम्ही सुरू केला तर माझी अशी इच्छा होती की आपण जो प्रचार आहे ना, म्हणजे लोकांच्या भेटीगाठी यांची सुरुवातच आपण स्लम एरियातनं करूयात, कारण जास्त प्रश्न हे त्याच लोकांना भेडसावत असतात.
बरोबर.
तर त्या स्लम एरियामध्ये म्हणजे लिंबोरे वस्ती झालं, तिकडनं जेव्हा आम्ही लोकांच्या गाठी भेटी घ्यायला गेलो तेव्हा तिथं जे सरकारी टॉयलेट आहे तर तिथं त्यांनी टाक्या लावल्या होत्या, त्या नवीन होत्या, पाईपलाईन होतं कनेक्शन तेही नवीन होतं, पण त्या टाक्यांमध्ये पाणी नव्हतं आणि ते कनेक्शन सुद्धा जॉईन नव्हतं.
बर.
मी तिथून जात असताना वास इतका येत होता की मला अक्षरशः नाकाला पदर लावण्याची इच्छा झाली, पण मला एक माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला, जर मी या ठिकाणाहून जाताना जर नाकाला पदर लावला तर आजूबाजूचे लोक मला हा प्रश्न करतील की तुम्ही दोन मिनिटच तो वास सहन नाही करू शकत, आम्ही त्या ठिकाणी राहतोय.
मग उद्या जर तुमचं महापालिकेत पाऊल पडलं आणि नगरसेविका तुम्ही बनल्यात तर तुमच्यासाठीचा बदल नाकाला लावायलाच लागणार नाही असं चित्र बदलावं लागेल, ते तुम्ही करणार का?
नाही लावावे लागणार. नक्कीच नक्कीच करणार. लोकांची कुठलीही समस्या असू, रात्री अपरात्री माझं हे ध्येयच आहे. जर मी नगरसेविका म्हणून पालिकेत पाऊल ठेवलं, लोकांनी एक प्रकारे मला विश्वास दिलेला आहे. लोकांचं मत म्हणजे हजार पाचशेच्या किमतीतलं नाहीये, एक मत हे लाखोचं आहे माझ्यासाठी. ते जर माझ्यावरती विश्वास ठेवतायत तर माझं काम आहे की माझ्या आयुष्यातले पाच वर्ष हे लोकांसाठीच द्यावेत, ते दिवसात दिवसभरातले चोवीस तासही. पहिल्यांदा निवडून आल्यावर माझं काम हेच राहील की सामान्य नागरिकांसाठी त्यांच्या समस्या निवारण होण्यासाठी चोवीस तास खुलं राहील असं माझं कार्यालय असेल.
नक्की. आणखी आता एक मला प्रश्न असा विचारायचा आहे, म्हणजे तुम्ही तर ती शौचालयांची किंवा स्वच्छतागृहांची समस्या मांडली, महिलांसाठीचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आता महिलांनाच पुढाकार घ्यावा लागतोय की काय असा प्रश्न आहे, तर त्या बाबतीत तुम्हाला काय सांगता येईल? एकतर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे दिवसाआड पाणी, त्याबरोबर वेळी अवेळी पाणी, आणि अशा वेळी अर्थातच ना तुमच्या घरातली कोणी पुरुष मंडळी पाणी भरत असतील ना आमच्या घरात पण आम्ही भरत, अर्थातच भरतात त्या सगळ्या आपल्या आया बहिणी तुम्ही सगळ्या, तर त्यातून पुन्हा आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात, मुळात उद्भवतातच, एकतर झोप अपुरी होणं, दिवसभर थकवा येणं, तर याच्यावर काही सोल्युशन निघेल का?
नक्कीच.
कारण की आतापर्यंत ना फक्त प्रॉब्लेम सगळे सांगतात, सोल्युशन कोण सांगत नाही.
सोल्युशन हे आहे, रात्री अपरात्री पाणी येतंय. आता माझं प्रोफेशन आहे ते ब्युटिशियनचं.
बर.
पार्लर ही पण एक अशीच गोष्ट आहे की जिथे विविध वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला येतात, त्या I T engineer असू नाहीतर आपल्या धुणं भांडी करणाऱ्या बायका असू देत, तर त्यांची महत्त्वाची समस्या हीच असते की रात्रीचं साडे दहा, दोन, अडीच, पाच वाजता पाणी येतं. पाणी येतंय, त्या बायकांची असं म्हणणं आहे की आम्ही पाणीही भरू, तेवढे कष्ट घ्यायची सगळ्या बायकांची तयारीही असतीये, पण ते पाणी वाया जातंय. जेव्हा रात्र होती, लोक नळ चालू करतात, टाक्या भरायला लावतात, ड्रमात पाईप टाकतात, पण पाणी आल्यानंतर बाकीचं जे पाणी आहे ते वाहून चाललंय. तर ते पाणी वाहून जाऊ जाऊ नये म्हणून ॲटलिस्ट तुम्ही पहाटे सहा वाजता जरी पाणी सोडलं वेळेचं नियोजन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पाण्याच्या समस्येवरती वेळेचं नियोजन हे झालं पाहिजे आणि मुख्य म्हणजे पाणी हे स्वच्छच आलं पाहिजे, पिण्याजोगंच आलं पाहिजे.
हं.
प्रत्येक नागरिकांच्या घरात ॲक्वागार्ड किंवा प्युरिफायर नाही आहे, तर स्वच्छ पाणी पुरवणं ही जबाबदारी पालिकेची म्हणण्यापेक्षा जे नगरसेवक निवडून जातील यांची आहे.
बरोबर. अर्थात भविष्यात ती तुमच्यावर येऊ शकते.
हो, नक्कीच ती जबाबदारी स्वीकारायला मला आवडेल.
बर, आणखी अशा कोणत्या समस्या आहेत ज्या समस्यांवर तुम्हाला प्रकाश टाकावा असं वाटेल?
समस्या म्हणजे आता मी स्वतः किंवा ब नव्वद टक्के लेडीज ज्यांना बाहेर पडायचं आहे कामासाठी, संसाराला हातभार लावण्याच्याच काळाची गरज झालेली आहे. फक्त नवऱ्याच्या पगारावरती कुठलाही संसार चालत नाही, तिथं बाईचा हातभार लावावाच लागतोय. मीही सर्वसामान्यच ठिकाणाहून आलेली आहे, त्यामुळं मला ह्या समस्या म्हणजे जवळून मी बघितलेल्या आहेत की एखादी जर बाई आहे तर तिला आता ज्या I T कंपनीतल्या लेडीज आहेत त्या त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी नक्कीच पेड करून कुठल्याही बाईला ते ठेवू शकतात, पण ज्या रोजगारावर काम करणार आहेत त्यांच्या मुलांचं काय? तर त्यांच्या मुलांसाठी मला डे केअर जे आहे की त्यांना डे केअर माफक दरात चालू करून त्यांच्या मुलांचा प्रॉब्लेम सांभाळण्याचा तो सॉल्व्ह करायचा आहे. त्यांना तिथे जे आहे तर तिथं त्यांना बालसंस्कार वर्गही चालू करून द्यायचे आहेत, जेणेकरून त्या जर कामाला गेल्या तर त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी अजून चार महिलांना रोजगार निर्माण होईल.
बरोबर, बरोबर.
रोजगार हा आपल्याला मिळणार नाही आहे, तर तो आपला आपल्याला तयार करावा लागणार आहे, निर्माण करावा लागणार आहे.
तो निर्माण करावा लागेल. बरोबर, बरोबर, बरोबर.
तर या सगळ्या गोष्टी घेऊन मला पुढे जायचं.
आणखी कोणतं Vision आहे असं जे आपल्या प्रभागासाठी तुम्हाला त्या ठिकाणी वापरता येईल आणि आपल्या प्रभागातील महिलांचा किंवा इतर जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी उपयोग होऊ शकेल?
प्रथमतः म्हणजे महिलांचं जर म्हणलं तर महिला सक्षमीकरण ही काळाची गरज आहे. एक महिला जर सक्षम झाली तर ते पूर्ण कुटुंब सक्षम होत आहे प्रत्येक गोष्टींसाठी. आणि आत्ता महिला सक्षम आहेत त्या प्रत्येक गोष्टीत धडाडीने पुढे येत आहेत. मग त्यांच्यासाठी मला एक मंच हे करायचं आहे की तिथे त्यांच्यामध्ये ज्या काही क्वालिटीज असतील, त्यांचे जे गुण असतील ते पुढे यावेत.
बर बर.
यासाठी स्पर्धा केंद्र किंवा जे मुलांसाठी आत्ता सध्या आहे तो प्रश्न की मुलांना खेळायला ग्राउंड नाही आहे आमच्या एरियामध्ये, तर मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड निर्माण करायचं आहे. महिलांसाठी जे बचत गट आहेत, शासनाच्या योजना भरपूर आहेत पण त्या सामान्य स्त्रियांपर्यंत पोहोचत नाहीयेत, त्या योजनांचा फायदा कसा करून घ्यायचा हे त्यांना माहिती नाहीये.
मग ते मदत केंद्र वगैरे. हां,
तर त्यांच्यासाठी मला मी तेच सांगितलं, जे चोवीस तास सगळ्यांसाठी खुला असेल असं महिलांसाठी मदत केंद्र आणि सगळ्या नागरिकांसाठी त्यांचं तक्रार निर्मूलन केंद्र मला चालू करायचं आहे.
बर. मुळातच निलेश हाके गेली एकोणीस वर्ष कार्यरत आहेत. तुमचं कुटुंब म्हणजे सासरचं जवळपास सेहेचाळीस वर्ष झाली या शिवसेनेशी निगडीत आहे. तर मला हा हाच तुम्हाला मुद्दा विचारायचा आहे. आणि शिवसेनेचं राजकारण जर आत्ता आपण पाहिलं तर समाजकारण यालाच बाळासाहेबांनी तेव्हापासून महत्त्व दिलंय. आजही एकनाथ शिंदे देखील त्याच धर्तीवर पावलावर पाऊल टाकतायत आणि तुमचे पतिदेव म्हणजे निलेश हाके देखील त्याच दृष्टिकोनातून, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की घरात कमी आणि पोलीस चौकी रूपी सासूरवाडीतच जास्त असतात, पण अर्थातच ते समस्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणी जातात, कारण की आता जर ती तक्रार द्यायची म्हटली तर तुम्ही कुठल्या चौकीत देणार हा प्रश्न उभा राहतो.
नक्की नाही देऊ शकत.
पण ठीक आहे, अर्थातच एकंदरीत तुमच्या प्रभागातल्या समस्यांची तुम्हाला जाण आहे. तुम्हाला नुसत्या समस्या माहीत नाहीत तर सोल्युशन काय असेल हे देखील तुमच्याकडे आहे. त्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आणखी काही सांगायचं असेल तर नक्की अगदी शेवटचा एक तुमचा एक म्हणतो ना आपण एक भूमिकेचा भाग जो काही शिल्लक राहिला असेल तो नक्की सांगा.
एक भूमिकेचा भाग जर म्हणाल तर आपल्या इथे शासकीय रुग्णालय आहे, पण जे वाय सी एम सारखं जिथं I C U आहेत, एन I C U आहेत, ते आमच्या एरियात मला आणायचं आहे पालिकेमार्फत.
हं. बर,
कारण प्रश्न असा आहे की म्हणजे माझीच मुलगी दोन वर्षाची असताना, आता आपण एखाद्याला ब्लेम नाही करू शकत, अपघातामार्फत असू, हां, तर डॉक्टरांचा हलगर्जीपणाही म्हणता येईल तो शंभर टक्के, की त्याच्यामुळे जे आम आमच्यावरती जी वाईट वेळ आली ती इतरांवरती येऊ नये, तर त्यासाठी मला रुग्णालयं आहेत ती निर्माण करायची आहेत की लोकांना टायमावरती त्यांच्या लहान मुलांना वेळेत उपचार मिळावेत, त्यांना एन I C U मिळावा.
हं, ठीक आहे, म्हणजे उपचाराविना या सगळ्या गोष्टी. हां, हं, हं. ती इतर कोणावर येऊ नये, वेळेत उपचार मिळावेत. बरोबर,
आणि आजकाल जे जास्तीत जास्त म्हणजे तक्रारी वाढलेल्या आहेत आरोग्याच्या, तर आरोग्याच्या तक्रारी आहेत त्या सगळ्या त्याच्यावरती हे करण्यासाठी आपल्याला त्या सोडवण्यासाठी मला प्रथमतः त्याच्यावरती हे द्यायचं आहे, लक्ष द्यायचं आहे, भर द्यायचा आहे.
भर द्यायचा आहे, लक्ष द्यायचं आहे. मृणालताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि महानगरपालिकेत तुमचं पाऊल पडल्यानंतर दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी या प्रगा प्रभागातील सगळ्या नागरिकांना, महिलांना तुम्ही जी काही आश्वासनं आत्ता या मुलाखतीच्या माध्यमातून दिलेली आहेत ती जर पूर्ण केलीत तर ते तुमचे खूप खूप आभार तर मानतीलच, धन्यवाद देतील, जेणेकरून असा एक सक्षम नगरसेवक आमच्या प्रभागाला लाभला ज्याच्या माध्यमातून आज आम्हाला या सुखसुविधा उपलब्ध झाल्या असं त्यांनी पुढं म्हटलं पाहिजे. अर्थातच ते तुम्ही कराल आणि तुमच्याकडनं त्या अपेक्षा पूर्ण होत अशीच इच्छा व्यक्त करतो.
आणि तुमच्या माध्यमातून मला नागरिकांनाही, आमच्या ज्या मतदारांनाही ते आव्हान करायचं आहे सर्व मतदारांना की एकदा फक्त मला एक संधी देऊन बघा, त्या संधीचं मी नक्की सोनं करेल. तुम्ही दिलेल्या विश्वासाला मी पूर्ण त्या विश्वासाच्या ह्याच्यावरती उतरेलच. आणि जे आत्ता सध्या चित्र दिसतंय, राजकारण म्हणा, समाजकारण म्हणा, तर हे चित्र मी पूर्णतः बदलण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्यांची जी कामं आहेत ती शंभर टक्के पूर्ण होणार. आणि या पाच वर्षात जर तुम्ही मला संधी दिलीत आणि माझ्याकडून काम झालं नाही तर पुढच्या पाचव्या वर्षी जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा तुम्ही देखील मला दारात उभं करू नका आणि तुम्ही स्वतः मला प्रश्न विचारा की तुम्ही हे प्रश्न का सोडवले नाहीत.
नक्कीच
एवढा मी हक्क नागरिकांनाही देते आणि पत्रकारांनाही देते.
नक्कीच तेव्हा तुम्ही निश्चितपणे स्टुडिओत याल आणि संदीप सर माझी ही मुलाखत घ्याल असं तुम्ही मला म्हणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
नक्कीच.
अर्थातच P C M C news होय मी इच्छुक या कार्यक्रमाच्या माध्यमातून आत्ताच आपण Mrunal Hake यांचं विजन ऐकलं आणि या माध्यमातून त्यांनी सडेतोड रोखठोक आपली भूमिका मांडली आहे. मुळातच त्यांच्याकडे जे विजन आहे या विजनचा उपयोग पक्ष नक्कीच करून घेईल आणि पक्षाच्या माध्यमातून जर त्यांना तिकीट मिळालं तर जनता देखील त्यांच्या विजनचा उपयोग करून घेण्यासाठी त्यांना महापालिकेत पाठवेल अशी आशा व्यक्त करूयात. पाहत रहा P C M C news. होय मी इच्छुक. नवं मैदान नवी लढाई, मी देखील केली आहे फुल तयारी. निवडणूक लढवायला मीही उत्सुक, नगरसेवक व्हायला मीही इच्छुक. नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं व्हिजन, नवे दावेदार. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम होय मी इच्छुक. पाहत रहा P C M C न्यूजवर.